मित्रांनो, SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, एक भव्य दिव्य असं मैदान होणार होतं दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला. भव्य दिव्य असं स्विफ्टचं मैदान होणार होतं. प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार होतं स्विफ्ट, द्वितीय ट्रॅक्टर, तृतीय बुलट, चतुर्थ युनिकॉर्न, पाचवं क्रमांकासाठी बक्षीस असणार होतं स्प्लेंडर. आणि अशा बऱ्याच मित्रांनो गाड्या या मैदानामध्ये अस बक्षीस म्हणून असणार होत्या. या मैदानासाठी प्रवेश फी होती पा रोख पाच हजार रुपये. या मैदानामध्ये क्वार्टरसाठी देखील भरपूर अशी बक्षिसं होती. मेगा फायनलसाठी देखील अशी भरपूर अशी बक्षिसं होती. आणि मित्रांनो, एक अपडेट आली की जे सवाई केसरी दोन हजार सव्वीसचं ओपनचं मैदान होणार होतं शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस, मौजे सुपे खुर्द, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. तर मित्रांनो, एक अपडेट येते की हे मैदान रद्द झालं असून पुढची तारीख लवकरच कळवण्यात येतील. मित्रांनो, मैदान रद्द होण्याचं कारण आहे आचारसंहिता. आणि मित्रांनो, आयोजकांनी सांगितलं की मैदानाची परमिशन देखील मिळाली नाही आचारसंहितेमुळे. तर मित्रांनो, आता हे मैदान कोणत्या तारखेला होईल ते लवकरच तुम्हाला कळवण्यात येईल.